मुंबई मध्ये एका हॉटेल मध्ये जातो जेवायला तिथे एक शेफ आहे ताज लँडसाइड म्हणून बांद्राला आहे त्याचं नाव आहे डेव्हिड तर त्याला मी विचारलं की डेव्हिड आप कहां से हो तो म्हणले मैं हाँगकाँग से हूं इतला चाइनीज रेस्टॉरंटचा शेफ म्हटला आप कहां रहते हो बोले हॉटेल में ऊपर एक कमरा मिला है बोला आपको तनखा कितना मिलता है बोले साहब बहुत कम मिलता है बोला कितना तो बोले पंधरा लाख रुपये महिना मिळता है आता या गुंडेबाईंना आणि ठाकरे साहेबांनाही दोन लाखाच्या वरती पगार नसतो पण तो भाज्या पलटवणाऱ्याला पंधरा लाख रुपये पगार ते आहे कौशल्य सगळेच जण भाजी तयार करतात पण सगळ्यांचीच भाजी सगळ्यांना नाही आवडत एखादा गल्लीमध्ये नाल्याच्या काठी असणारा पकोडा बनवणाऱ्याकडे लाईन लागते आणि एअर कंडिशन आणि उत्तम फर्निचर असलेल्या हॉटेलमध्ये गिरायक देखील डुंकून येत नाही याचं कारण जो चांगलं तयार करतो ज्याची गुणवत्ता आहे त्याच्याकडे लोक जातात